नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा बाजारामध्ये थोडेसे स्थिरावले होते. आता कांदा बाजारामध्ये मोठी तेजी येणार आहे. श्रीलंकेत आपत्ती आलेली आहे, चक्रीवादळाची आपत्ती आली आहे आणि दक्षिणेत सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. दक्षिणातील जे काही राज्य आहे या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. आता याचा फटका कांदा उत्पादनावरती होणार आहे आणि याचा परिणाम महाराष्ट्रातील कांदा बाजारावरती कसा होणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. श्रीलंका या देशामध्ये मोठ्या प्रमाणात भारत करार करत असतो. याच्या अंतर्गत भारतातील कांदा मोठ्या प्रमाणात श्रीलंकेत जात असतो. श्रीलंकामध्ये मोठ्या प्रमाणात आपत्ती आल्यामुळे त्या ठिकाणी कांद्याचा शॉर्टेज लवकरच जाणवणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की भारतीय कांदा जो आहे हा श्रीलंकेमध्ये चांगल्या बाजारात विकल्याची शक्यता आहे. महाराष्ट्र जो काही करार करत असतो किंवा भारताचा जो व्यापारी करार आहे याच्यामध्ये प्रमुख देश जो आहे श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, त्याचबरोबर चायना असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला कांदा जात असतो. त्याचबरोबर दुबई सुद्धा कांदा जात असतो. श्रीलंकेतील परिस्थिती जर आपण बघितली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपत्तीजनक परिस्थिती झालेली आहे. आपत्तीजनक परिस्थिती म्हणजे त्या ठिकाणी चक्रीवादळाचा इतका प्रचंड नुकसान झाले आहे. चक्रीवादळ असेल, अतिवृष्टी असेल, पूर असेल, या समस्या त्या ठिकाणी भेडसावत आहे. तेथील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील राज देशावरती कसा होणार आहे तर आपण मोठ्या प्रमाणात व्यापार त्या ठिकाणी आता करण्याची संधी उपलब्ध होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात कांदा आपण त्या ठिकाणी निर्यात करू शकतो आणि त्या ठिकाणी चांगला बाजारभाव आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात कांदा असेल, सोयाबीन असेल त्या ठिकाणी निर्यात होत असते. त्याचबरोबर दक्षिणेतील जे काही राज्य आहे या राज्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आता अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीनंतर आता भारतातील जो काही कांदा आहे, महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणात दक्षिणेत जात असतो. या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील जो काही कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात होतो यामध्ये भारतामधून जो कांदा जातो, दुबई असेल, त्याचबरोबर मलेशिया असेल, बांगलादेश असेल, त्याचबरोबर श्रीलंका असेल. श्रीलंकेची परिस्थिती आपण बघितली, अतिवृष्टी झाली आहे, आपत्तीजनक परिस्थिती आहे. तसेच दक्षिणेतील राज्यांमध्ये सुद्धा आता बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. जर महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात झाला तर या ठिकाणी सुद्धा आता मोठ्या प्रमाणात शॉर्टेज आहे. सध्याचा जो दर आहे वीस ते तीस रुपये, हा दर आपल्याला तीस ते चाळीस पन्नास रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. या वर्षीचं कांद्याचं गणित थोडंसं डिसेंबरमध्ये वेगळं आहे, कारण का अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे लाल कांद्याच्या लागवडीमध्ये सुद्धा आपल्याला घट होताना दिसत आहे. शेतकऱ्यांच्या चाळी सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीनंतर आता ही परिस्थिती भेसवडत आहे. सध्याचा दर जो बघितला आपण तर लाल कांद्याला काही ठिकाणी तीन हजार चार हजार पर्यंत प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव मिळण्यास सुरुवात झाली. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आजचा बाजारभाव जर आपण बघितला तर चार हजारापर्यंत बाजारभाव कांद्याचा गेलेला आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर पारनेर मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, त्याचबरोबर सटाणा मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, पंधरा ते तीस रुपये सरासरी कांद्याचा अपडेट रेट महाराष्ट्रामध्ये सध्या मिळताना मिळत आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर येत्या काही दिवसामध्ये कांदा तीस पस्तीस चाळीस रुपयापर्यंत सरासरी जाण्याची शक्यता आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारने आणि भारताने मोठ्या प्रमाणात कांदा देशाबाहेर राज्याबाहेर पाठवणं गरजेचं आहे. देशाबाहेर आणि राज्याबाहेर जर कांदा गेला, यामध्ये जे काही समुद्रमार्ग असेल, हवाई मार्ग असेल, त्याचबरोबर रेल्वे मार्ग असेल, रस्ते मार्ग असेल, या तिन्ही मार्गाने जर मोठ्या प्रमाणात वाहतूक झाली तर याचा बघा आपण बघितलं बांगलादेश, मलेशिया, श्रीलंका या तीन देशांमध्ये सर्वात जास्त कांदा निर्यात होतो. ही कांद्याची निर्यात जर चांगली झाली तर येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा होणार आहे आणि जे काही उरलेले शेतकरी आहे ज्यांना कांद्याचा मोठ्या प्रमाणात प्रॉफिट होण्याची शक्यता आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर इतर कांद्याचे जे काही बाजारभावाचे डेली अपडेट असतील, सोयाबीनचे अपडेट असतील, कापसाचे अपडेट असतील, टोमॅटोचे अपडेट्स असतील, आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल, माहिती जर आवडली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि कमीत कमी कांदा किती बाजारभावात विकला तर परवडेल हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण कांदा हा अतिशय शेतकऱ्यांच्या जीवनाचा अत्यावश्यक घटक आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि पूर्ण अर्थचक्र शेतकऱ्यांचं पूर्ण वर्षाचं कांद्यावरती अवलंबून आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.